सर, आज आपण पिंपरी-चिंचवड शहर काँग्रेस कमिटीची अत्यंत महत्त्वाची तातडीक तुम्ही बैठक घेतलेली होती. ती बैठक घेण्याचं कारण आणि काँग्रेस अस्वस्थ आहे असं लक्षात येत आहे, त्या अनुषंगाने आपण काय सांगता?
बघा, काँग्रेस अस्वस्थ नाही, काँग्रेस भक्कम आहे. देशामध्ये काँग्रेस एक नंबरचा पक्ष हा नेहमीच राहिलेला आहे, नेहमी यापुढे देखील राहणार आहे. पण आज इंडिया आघाडीच्या माध्यमातून आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही एकत्र सगळे पक्ष एकत्र आलेलो आहोत. आमचे देशाचे नेते सन्माननीय राहुलजी गांधी साहेब, देशाचे राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय खरगे साहेब, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय नानाभाऊ पटोले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज या इंडिया आघाडीच्या माध्यमातून, महाविकास आघाडीच्या माध्यमातून लोकसभेच्या निवडणुकीला आपण सगळेजण समोर जात आहोत. देशाची जनता या लोकसभेला आता समोर जाणार आहे. महाराष्ट्रामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणामध्ये वाटाघाटी या कुठल्या कुठल्या 48 जागेवरती कुठली तिकीट कुठल्या पक्षाला जाणार आणि कुठला उमेदवार कुठल्या भागामध्ये राहणार याची त्या ठिकाणी प्रत्येक पक्ष आपापल्या पद्धतीने त्या ठिकाणी चाचपणी करतो. पण किमान काल आपल्याला कालची आपल्याला माहिती असेलच आपल्या मीडिया सगळ्यांना की काल ज्या पद्धतीने वक्तव्य आमच्या मित्र पक्षांचे नेते यांनी सांगलीमध्ये जाऊन केलं आणि सांगलीमध्ये जाऊन त्यांनी सांगितलं की जर सांगलीचा आमचा उमेदवार कायम राहणारच, तो आम्ही काही केलं आम्ही लढवणारच आणि जर काँग्रेसने ऐकलं नाही तर राज्यातून काँग्रेसच्या सगळ्यांना आम्ही घरी बसवणार. हे वक्तव्य जाहीरपणे खंत व्यक्त करणारं वक्तव्य. याचा मित्र पक्षाच्या नेत्यांना आणि ज्यांनी वक्तव्य केलं त्यांना मी एक सामान्य कार्यकर्ता आहे त्यांच्यासाठी, पण त्यांच्या प्रश्नाला त्यांनी केलेल्या वक्तव्याला जे आमचे तिकडचे उमेदवार आहेत सांगलीचे विशालजी पाटील, जे स्वर्गवासी वसंतदादा पाटील साहेबांचे नातू आहेत आणि आमचे त्या परिसरामधील असणारे आमचे नेते डॉक्टर विश्वजित कदम साहेब जे माजी राज्यमंत्री आहेत, त्यांनी सांगितलं की त्यांनी नाव घेऊन बोलावं. दुसरं त्यांनी सांगितलं की ज्या पद्धतीने त्यांनी वक्तव्य केलं आणि हे वक्तव्य अत्यंत चुकीचं आणि खेदनादायक आहे, वेदनादायक आहे. हे वक्तव्य त्यांनी करू नये अशी प्रामाणिक भूमिका आमच्या डॉक्टर विश्वजित कदम साहेबांनी त्या ठिकाणी मांडली. दुसरं त्यांनी वक्तव्य केलं आपल्या मित्रपक्षाच्या नेत्यांनी की यांचं विमान गुजरातच्या दिशेने त्या ठिकाणी भरकटलं जाईल. त्यांना लक्षात असलं गेलं पाहिजे, त्यांना ते कळलं पाहिजे की आमचं जे विमान आहे, काँग्रेस पक्षाचं जे विमान आहे, हे देशाला एक संघ ठेवण्याचं विमान आहे. त्यामध्ये सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन जाण्याचं ते विमान आहे, ज्यामध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, ख्रिश्चन, दलित, मातंग असा सगळ्या समाजाचा घटक, कामगार, मजूर, कष्टकरी, शेतकरी, सगळ्या जाती धर्माचा घटक घेऊन जाणारा ते आमचं विमान आहे. ते विमान आमचं गुजरातच्या दिशेने भरकटणार नाही. पण आपण ज्या हेलिकॉप्टरमधून काल गेला होता सांगलीमधून, ते हेलिकॉप्टर नक्की भरकटणार आहे हे आपण लक्षात ठेवा. आत्ताच मला सचिन भाऊ आयरांचा जे इथले निरीक्षक आहेत त्यांचा फोन मला आला होता. मी त्यांना देखील त्या निरोप देणार आहे, संदेश देणार आहे की आपण आपल्या नेतृत्वाला कळवावं आणि आपण आपल्या नेतृत्वाला सांगावं की असं बेताल वक्तव्य करणाऱ्या आपल्या त्या नेत्याला आपल्या पक्षाच्या माध्यमातून त्यांना समज द्यावी, ही विनंती त्यांना निश्चितपणे मी सचिन भाऊ अहिर यांना करणार आहे. आमचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय नानाभाऊ पटोले हे दिवस रात्र एक करतायत आणि काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडीचे, इंडिया आघाडीचे कसे जास्तीत जास्त उमेदवार निवडून येतील त्याची त्या ठिकाणी आम्ही त्या प्रयत्न करतो. आज बघा, सांगली असेल, भिवंडी असेल, भिवंडीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी पूर्णपणे काँग्रेसचा असणारा तो बालेकिल्ला. मुंबईसारख्या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी लोकसभेमध्ये एकही जागा नाही. आणि तसंच तो भिवंडीचा परिसर असा कोकणामध्ये गेला तो कोकणामध्ये सुद्धा आम्हाला एक सुद्धा जागा नाही. भिवंडी ही काँग्रेसला त्या ठिकाणी मिळावी, सांगली ही काँग्रेसला त्या ठिकाणी मिळावी, ही प्रामाणिक भूमिका काँग्रेस पक्षाच्या आमच्या सगळ्या कार्यकर्त्याची, आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची. राहिला प्रश्न मावळचा. मावळमध्ये सुद्धा मी स्वतः इच्छुक होतो, पक्षाकडे उमेदवारी मागितली. आणि मावळाचा आपण भाग बघितला तर 3 विधानसभा ह्या पुणे जिल्ह्यामध्ये येतात, म्हणजे पिंपरी, चिंचवड आणि मावळ हे पुणे जिल्ह्यामध्ये येतात आणि 3 विधानसभा या मुंबईसारख्या ठिकाणी येतात आणि काही कोकणाचा भाग त्याला जोडलेला आहे. मावळामध्ये मी सुद्धा इच्छुक आहे. मावळामधून आमचे इथं पिंपरी चिंचवडमध्ये चांगले कार्यकर्ते आहेत. मावळामध्ये आमचे रामदास काकडे आहेत, चंद्रकांत सातकर आहेत, आमचे काजळे साहेब आहेत, आमचे मोहोळ साहेब आहेत, खाली तिन्ही घाटाखाली आमचे महेंद्रजी घरत आहेत. हे आमचे सगळे प्रामाणिक आणि एकदम एकदम लढाऊ सगळे पदाधिकारी त्या ठिकाणी आहेत.
असं असताना देखील काँग्रेस पक्षाचा जो निर्णय आहे त्या निर्णयाला अनुसरून आम्ही त्या ठिकाणी काम करतो. आज महाविकास आघाडीच्या बैठकीला आम्ही जाणार होतो, पण काल ज्या त्यांच्या आमच्या मित्रपक्षाच्या व्यक्तींनी जे वक्तव्य केले त्याची खंत म्हणून आणि त्यांना आठवण करून देण्यासाठी त्यांनी त्यांच्या नेतृत्वाला कळवलं पाहिजे की त्याला आवर घाला, त्याला समज द्या, नाहीतर मैत्रीपूर्ण लढत लढण्याची तयारी आमची सुद्धा आहे. मावळाच्या आमच्या सगळ्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची आणि
तशी तुम्ही मावळातून तशी पूर्ण तयारी झालेली का तुमची?
100% आमची तयारी, 100% तयारी.
ठीक आहे.